हॅलो हाय नमस्कार, मी pinku, pinku and son ब्लॉगमध्ये परत एकदा न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही छान असाल आणि मकर संक्रांतीचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज पोळ्या वगैरे सगळं करून झालेले आहेत माझे. मी आता वौसा घेऊन विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जात आहे. त्या अगोदर घरी ओवसतात. तर ह्या बघा खण आणलेला आहे मी, याला खणच म्हणतात, मलाही माहिती नव्हतं पण तर दाखवते तुम्हाला मी खण. हे बघा माझे हे वौसाचं सामान बघा, इथे नैवेद्य वगैरे करू-, करून ठेवलेलं आहे. हे बघा बरंचसं काही, आणखी काय काय लागते ती माहिती नाही, पण जेवढं मला माहिती आहे मी तेवढं तुम्हाला दाखवते. आणि इथे माझं, अं, इड्याचं सामान आहे, भरपूर आहे, ते नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण आता मी, अं, घरी खण, अं, खणाची पूजा करते आणि मग मी, अं, वौसायला जाते, अं, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. तुकर विठ्ठल रुक्माईच्या नाही तर मग संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात जाणार आहे. बघू कुठे, अं, गर्दी नसेल मी तिथे जाणार आहे. तरीही बघा मी पूजेला सुरुवात केलेली आहे. साध्या प्रकारचीच मी पूजा करते, मला माहिती नाही कसे कसे करतात म्हणून मी प्रत्येक वेळेस करते, पण मी विसरून जाते, कारण मला विसरण्याची म्हणजे काय म्हणतात त्याला सवय आहे, सवय नाही पण विसरतेच मी कशी करतात म्हणून. पण मला जितकं माहिती आहे मी तितकं, अं, हे बघा पूजा करते. साधीच असते प्रत्येक पूजा माझी ही साधीच असते, खूप काही करत बसत नाही मी, पण जितकं मला माहिती आहे मी तेवढी पूजा करते. भावना महत्त्वाच्या नाही का. आणि सगळं पोळ्यांचं वगैरे स्वयंपाक झालेला आहे माझा. तर म्हटलं चला आता पूजा करायची. लगेच संत संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात जाणार आहे पूजेला, वौसायला. मी प्रत्येक वर्षी तिथेच जाते, पण आज या वर्षी म्हटलं दुसरीकडे जाऊ, पण नाही, वेळ पण नव्हतं. मी दोन तीन घरीच वाजलेले होते. हे बघा पोळी माझी किती सुंदर प्रका-, प्रकारे अशी फुगलेली आहे नाही का. म्हटलं थोडाशी व्हिडिओ यामध्ये टाकावे, म्हटलं खरंच पोळ्या केले की नाही. नंतर असं म्हणजे बोलतात ना कमेंटमध्ये की मॅडम तुम्ही पोळ्या करता का, म्हणून म्हटलं जास्त काही नाही दाखवत, फक्त एक पोळी दाखवत आहे बघा. अशी अशा प्रकारे मी पोळ्या करते. तर सर्वांना तर करता येतच, पण झाली माझी पोळी करून. हे बघा.
हाय हॅलो नमस्कार, मी शंभू आणि आता बघा आज स्त्री संक्रांती आणि मम्मी पुरणपोळी बनवतीये.
आणि सगळीकडे आता पुरणपोळी तर चालू आहे. पुरण केली का ती भाजी असते तशी, ती इकडं आहे. आता तर माझी मी पतंग उडवत होतो, आत्ता झालो म्हणून व्हिडिओ काढावं. आणि आत्ता उडवता उडवता माझी काट्याच्या झाडात गेली आणि फाटली आता, म्हणून आलो मी वरती आता तो काढायला व्हिडिओ. मम्मी आज तू कधीपासून हे काम करायला लागली?
सकाळपासून बाबा.
हा आता पप्पा येणार आहेत जेवाय घरी, तर बघूया पुढं. तू रेसिपी सांगितलीत ना?
रेसिपी माहिती आहे सगळ्यांना, कशाला तीन तीन वेळा ते.
<laughs> तर गाईज आता मी थोड्या वेळ रेस्ट करतो, मग नंतर भेटूया. आम्ही मंदिरला जाणार आहे, मंदिराला, शंकरजीच्या मंदिराला. मंदिरला मग विठ्ठलचा का?
शंकरजीच्या नाही, विठ्ठल माऊलीच्या. विठ्ठल माऊली. हा,
मला वाटतं तू तर मागाशी म्हणली की शंकरजीच्या जायचं.
शंकरजीच्या नाही म्हटलं बाबू.
हा का? तर आम्ही विठ्ठल रुक्माईच्या ह्याचे जाणार आहे मंदिरात, तर तिथं भेटूयात. बाय.
तर बघा गाईज, आम्ही आता देहू गावामध्ये म्हणजेच संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये, मेन मंदिरामध्ये पोचलेलो. खूप गर्दी होती आणि खूप सुंदर सुंदर बायकांनी असं म्हणजे नटलेल्या होत्या, खूप मस्त दिसत होत्या. त्यांना बघून असं वाटत होतं वाव किती छान शृंगार केलेला आहे. म्हणजे आज आज बायकांचाच तसा दिवस होता. तर बघा, आणि मी ही कालची व्हिडिओ ना आज टाकत आहे. काल काही मला वेळ मिळालेलाच नाही. काल जरा हळदी कुंकू पण होतं आमच्या बा बाजूला, तर तिकडे पण जायचं होतं. काल संध्याकाळ झालेली होती मला घरी यायला, सहा साडेसहा तरी वाजलेलेच होते. आणि मी व्हिडिओ काढत होती तर सगळे बायका म्हणजे असं नाही का बघत होते.
चल बाबू, बंद कर.
थोडंसं कसंच तरी वाटत होतं व्हिडिओ काढायला, पण म्हटलं जाऊ दे, आपल्याला व्हिडिओ काढायचीच आहे.
सोन्या बंद कर, याला पण बघा.
तर हे दुसऱ्या मार्गाने आम्ही जातो मंदिरामध्ये. इथे असं वाटत आहे तुम्हाला कोणच नाही, पण पुढे गेल्यावर बघा किती गर्दी आहे तिथे. बघा
व्यवसाय आले बघा, अं, किती गर्दी आहे बघा.
गर्दी होती. मला कमीत कमी दोन तर नाही म्हणता येणार, पण एक ते दीड तास लागलेला रांगेत लागायला. दर्शन जरा दीड तासाने झालेला आम्हाला,
भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. ऊन पण भरपूर आहे. सारण सारण हाते.
दर्शन दीड तासाने झालेलं आमचं. सॉरी. छान पण काही असं म्हणजे बोर वाटलेलं नाही. खूप सुंदर असं म्हणजे नटलेल्या होत्या आणि केसामध्ये गजरा, होटावर लिपस्टिक, खूप सुंदर सुंदर साड्या. बायकांचं कसं असतं ना की साड्या बघून किंवा मेकअप बघूनच असं म्हणजे किती खुश होतात, है की नाही.
राम लक्ष्मण
हे हे राम सीतेचं मंदिर आहे तिथे बाजूलाच.
बंद.
आणि मेन ठिकाणची मेन जे मंदिर आहे संत तुकाराम महाराजांचं तिथे ना काढू देत नाही म्हणून मी बाजूला. आणि हे बघा माझं वंश इडा म्हणतात याला. हे असं आमच्या सातारी भागामध्ये असं इडा घेतात. जितकं मला माहिती आहे तितकंच मला वाटत होतं. मी एकटीच होती आणि मला असं वाटत होतं की कोण येणार आता ना, पाच बाया बाया लागतात म्हणजे असं इडा देण्यासाठी. पण एक ते जी बाई आलेली आहे ना अगोदर मला देत आहे, ती बाई अगोदर आलेली, तिने मला विचारलं बेटा तुला म्हणजे असे इडा द्यायचे आहे का? मी म्हटलं हो. तिने मग असे तीन चार बायका, असे पाच बायका मस्त बोलवले. मला खूप आनंद झाला, मला मस्त वाटलं. मला वाटत होतं मी कुणाला बोलवू कुणाला बोलवू, पण तसं काही नसतं, कुणालाही बोलवलं तरी येतात, असं काही नसतं. पण मलाच असं वाटत होतं येतात की नाही, येतात की नाही, पण आल्या, खूप छान वाटलं. माझं सौभाग्य आहे हे, म्हणजे बिना बोलवता, म्हणजे मी काही न म्हणता त्या बाई म्हणजे त्या
एकच राहिली.
काकू वगैरे आल्या आणि मला हळदी कुंकू लावून मस्त, आणि काय काय पण म्हणत होत्या, काय म्हणत होत्या नाही माहिती मला. मला येडा दिला, छान वाटत होतं. खरंच हा क्षण खूप वेगळाच असतो, खूप मस्त असतो आणि तो आनंद पण खूप वेगळा असतो. नंतर मी त्यांना
काढ फोटो असे छान माझ्याकडे राहतील तरी त्यांच्यासोबत.
काय म्हणतात ते उटी.
हॅलो गाईस, तर आता माझ्या ओवसून झालेलं आहे. अ, पानाचा विडा पण घेतलेला आहे, ते टाकलेलं आहे यामध्ये. मला छान पाच सवासणी मिळालेल्या होत्या मस्त. अ, तर बघा, त्या बघा तिथे अ, वौसा घेत आहेत, त्याच होत्या माझ्यासोबत. आणि ते बघा लाईन बघा, मी पण तिथूनच आलेली. एक अ, दीड तास किंवा दोन तास लागलेला असेल. बघा हा शंभू बघा वैतागलेला आहे. शंभू खूप वेळ झाला, दोन तास झालेले, दमलेला तो.
मला पतंग आणि खायला काय
खायला पाहिजे त्याला. बाहेर रडतो बघा, का रडतो? रडतो. बाय बाय, आता मी चाललेली घरी, भेटूया घरी. नाहीतर मग अ, इथेच, हा नाहीतर मग इथेच व्हिडिओ थांबवते.
वडापाव खाताना.
अ, थांबवते नाही म्हणता येणार, पण व्हिडिओ आवडले असेल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. I hope तुम्ही सबस्क्राईब कराल. बघा आत्ता ना मी न्यू न्यू कुठेतरी जाऊन असेच व्हिडिओ तुम्हाला अ, आणणार आहे, असं म्हणजे व्हिडिओ टाकणार आहे मस्त मस्त ब्लॉग. तर बघा,
Bye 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 bye
bye bye bye bye bye bye नाही, please guys support me, thank you guys.
bye.
Bye bye.